पेनूर जिल्हा परिषदेतील पाटकूल गावात आता ग्रामपंचायतीच्या पाण्यावर अवलंबून न राहता गावात प्रत्येक गल्लीतील लोकांसाठी रामदास चौरे यांनी एक नाही दोन नाही तर तब्बल 4 ते 5 स्वखर्चातून बोरवेल मारून 2000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी उभारून लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली. काल लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या नगरात बोरवेल मारून 2000 लिटर क्षमता असलेल्या पाण्याची टाकी उभारण्यात आली. एवढ्यावरच न थांबता माजी आमदार यशवंत माने यांच्या निधीतून लोकांना स्वच्छ पाणी मिळावं या हेतूनं RO प्लांटचं देखील लोकार्पण सोहळा अहिल्याबाई होळकर विद्यापीठाचे सिनेट सदस्य अजिंक्यराणा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. तर यावेळी माजी आमदार धावले आणि आजी पळाले अशी देखील भावना लोक बोलून दाखवत होते. तर बोरवेल मारलेल्या पिण्याच्या पाण्याच्या उद्घाटन स्थानिक महिलेच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी स्थानिक नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. स्थानिक नागरिकांनी आतापर्यंत रामदास चौरे यांच्या माध्यमातून पाण्याची सुटका केल्यानं आभारी मानले. तर यावेळी अजिंक्यराणा पाटील यांनी देखील रामदास चौरे यांचं कौतुक करत अभिनंदन करण्यात आलंय. तर विरोधकांना आपल्या पाटीलकी शैलीत समाचार घेतला गेला.
पाटकुल गावामध्ये आमदार यशवंत तात्या माने आणि रामदासभाई चौरे अण्णा यांच्या निधीतून आपल्या सर्वांच्या साक्षीनं त्या ठिकाणी आपल्या साठेनगरसाठी ज्या अनेक वर्षांपासून प्रलंबित प्रश्न होता, पाण्याची अडचण होती, त्या अडचण सोडवण्याचं काम या तालुक्याचे लोकप्रिय नेते आदरणीय माजी आमदार यशवंतजी तात्या आणि रामदासभाईंच्या स्वखर्चातून हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. आज मगाशी रामदासभाईंनी सांगितलं की मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये निधी आला, अनेक कामं चालू आहेत, परंतु कामं चालू आहेत, निधी आलाय, अनेक रस्ते झालेत, परंतु तिथं जाऊन राजकारण कधी करण्याचं काम केलं नाही. आज त्यांनी कुठेतरी काल परवा 2 कोटी का 1.5 कोटी का निधी आला, किती आला? 1 कोटी 90 लाख निधी आला. तो निधी तुम्हाला सांगतो, एक पद्धत असते बघा, की शनिवार झाला की रविवार येत असतो, सोमवार येत असतो, तसाच तो जो निधी आहे समाज कल्याणचा, तो नाही जरी तुम्ही म्हणलं आम्हाला पास झाला निधी, तर तो समाजासाठी तो निधी येत असतो. आणि त्याचं श्रेय सुद्धा काल काय चार बांडगुळे आली होती ते घेण्याचं काम करतात. चोर आहेत, तुम्ही टीव्हीला बघितलंय, ही चोर अशी आहेत की मड्याच्या टाळूवरच सुद्धा लोणी खाणारी चोर आहेत. हा महिलांचा प्रामुख्याचा प्रश्न असतो पाण्याचा. कुणी काय जरी झालं तरी हा महिलांच्या जीवाचा प्रश्न पाणी. आणि म्हणून करता ह्या भागामध्ये साठेनगरमध्ये त्या ठिकाणी माझ्या महिला भगिनींना त्या ठिकाणी पाण्याची सोय झाली पाहिजे, म्हणून पिण्यासाठी आणि रामदासभाईच्या माध्यमातून त्या ठिकाणी वापरण्यासाठी पाण्याची सोय झाली. अनेक भागामध्ये लांबून पाणी आणलं जात होतं, परंतु यशवंत तात्याच्या माध्यमातून आज मोहोळ सारखं शहर असेल, मोठं शहर असेल, 100-100 कोटीची पाईपलाईन त्या ठिकाणी दिली. म्हणजे अनेक ठिकाणी पाण्याचे प्रश्न त्या ठिकाणी संपले. आज सुद्धा मला वाटतं ह्या भागातला पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी संपलेला. परंतु मी आपल्याला एक विनंती करतो, जरी पाण्याचा प्रश्न संपला असेल पण उन्हाळ्यामध्ये टंचाई भागत असती तेव्हा पाणी वापरताना सुद्धा आपण जपून वापरलं पाहिजे पाणी. आज खऱ्या अर्थानं जर बघितलं तर ह्या भागातला विकास करत असताना अनेक प्रश्न असतात. मी नक्कीच आपल्याला आवर्जून सांगेन की ह्या भागातला कुठलाही प्रश्न असू द्या, कुठलीही अडचण असू द्या, कधीही माझ्याकडे या, कधीही भाऊसाहेबांकडे या, कधीही मालकांकडे या, कधीही यशवंत तात्यांकडे या. ह्या भागातले जे व्यासपीठावर बसलेले सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांच्याकडे या आणि ह्या भागातला विकास करण्यासाठी आम्ही कधीही आपल्यासाठी सदैव त्या ठिकाणी उपस्थित आहोत. आज विकास करत असताना किंवा विकासाच्या कार्यक्रम करत असताना आता जिल्हा परिषद पंचायत समिती आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती म्हणल्यानंतर एक लक्षात घ्या, आजपर्यंत जे आपलं पाटील परिवाराचं आणि या पाटकुलकरांचं नातं आहे, हे नातं आजच्या पुरतं जिल्हा परिषद पंचायत समिती पुरतच नाही, हे नातं अनेक वर्षांपासूनच आहे. लोकनेते बाबूरावांपासून ते आज माझ्यापर्यंत तीन तीन पिढ्यांचं नातं आहे. मला माहिती आहे 2004 साली ज्यास विधानसभेची मालकांची निवडणूक होती त्यावेळेस ह्या पाटकुलनं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मालकांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम केलं. आम्ही विसरणारी मंडळी नाहो, आम्ही कधी विसरणार नाही. जे आपलं प्रेम आहे, आपली आपुलकी आहे, हे आम्ही कधी विसरणार नाही. परंतु काही लोक येणार, विकास सोडून भाषण करतात ते, विकासाच्या मुद्द्यावर कोण बोलायला तयार नाही. एक तर राजन पाटील, बाळराजे पाटील, अजिंक्यराणा पाटील ह्यांच्याशिवाय ह्यांची झोपही पूर्ण होत नाही आणि झोपही लागत नाही नाव घेतल्याशिवाय. ही खरी परिस्थिती आहे. तुम्ही कुठल्याही कार्यक्रमाला जावा, एखाद्याचा वाढदिवसाचा जरी कार्यक्रम असेल तर तिथं सुद्धा राजन पाटील, बाळराजे पाटील, अजिंक्यराणा पाटील, ही अशी परिस्थिती त्यांची झालेली आहे. त्यांना जर सांगितलं की हे तीन नावं सोडून भाषण करा तर त्यांचं भाषण सुद्धा पूर्ण होत. आज सोलापूरला निवडणूक लागली, सोलापूरची महापालिकेची निवडणूक आहे सोलापूरच्या. कदाचित मला खात्री आहे, कदाचित तिथं सुद्धा बाळराजे, राजन पाटील आणि अजिंक्य राणा यांचं नाव घेतल्याशिवाय तिथली निवडणूक पूर्ण होणार नाही, हे मी आज आपल्याला सांगतो. कारण त्यांच्या डोक्यात विकास घेणं देणं नाही, फक्त आपली दिशाभूल करायची, मोठ्या गप्पा मारायच्या, अमुक केला तमुक केलं सांगायचं आणि परत आपल्याकडे यायचं सुद्धा नाही. त्यांना काय जातंय? आज ते सांगतात की आम्ही 1 कोटी 90 लाख निधी आणला. अहो 1 कोटी 90 लाख निधी हा येणारच होता, फक्त तुम्ही त्याचं श्रेय घेतलंय, ह्याचा सुद्धा विचार केला पाहिजे आपण. आणि अशा माणसांच्या पाठीमाग जर आपण उभं राहिलो, जे की आपण गेल्या महिन्यामध्ये टीव्हीला प्रत्येकाने बघितलंय की पैसे कुणी कसे घेतले, कसे आले, काय आले, कुठून आले, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सुद्धा फसवण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. आणि म्हणून करता जर कोणी निवडणुकीच्या पुढे आलं, कोण देत असेल काय, तर ते तुमचंच आहे हे लक्षात ठेवा. पण मतदान मात्र त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आपण सक्षमपणे उभं राहायला पाहिजे आहे. त्याचं कारण म्हणजे जे आपल्याला विकास करायचा आहे, विकासाची गंगा व्हायची आहे. आज या ठिकाणी यशवंत तात्याच्या रामदास भाईच्या माध्यमातून जे उपक्रम या ठिकाणी निर्माण होतोय, असे उपक्रम आपल्याला जर आपल्या भागामध्ये राबवायचे असतील तर आपण सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. आज त्या ठिकाणी या तालुक्यामध्ये मालकांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना अनेक प्रश्न असतात, त्या प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत असतो. विकास हा थांबत नसतो, कधी संपत नसतो. कुठलाही विकास राहू द्या, कधी संपत नसतो. आपण आता इथली मुलं आहेत, सुशिक्षित आहेत, कधी पुण्याला जावं, मुंबईला जावं, त्यांचा कधी विकास थांबलाय का? दुबई असेल, विकास थांबलाय का? तिथले प्रश्न वेगळे असतात, आपले काय प्रश्न वेगळे असतात, त्याच्यावर विकास आपण करायचा असतो. काही लोक येतील उद्या म्हणतील आम्ही इथं विमानतळ करू, कारण इथपर्यंत खोटं बोलणारे लोक आहेत ते, खरं सांगतो मी. कारण त्यांच्याकडे विकासाचं विजन नाही, काम करण्याची पद्धत नाही. काही जरी झालं, काही आता मध्यंतरी तर आमचं अनगर नगर पंचायत एवढी गाजली, एवढी गाजली की मला सुद्धा लोक कुठे गेल्यानंतर भेटायला ओळखायला लागले. आता अमेरिकेपर्यंत नाव गेलं, कर्नाटका आंध्रात मध्ये म्हणजे हैदराबाद पर्यंत नाव गेलं. अनगर नगर पंचायत काय म्हणली लोक. आता मला सांगा, तुम्ही सगळेजण इथले साठेनगर मध्ये लोक बसले, तुम्ही जर एक निर्णय एक मुख्याने घेतला की आमच्याकडून ग्रामपंचायतला आमच्या वार्डातून हा एकच उमेदवार असेल, ही तुमची हुकुमशाही आहे का? हा, ही तुमची दडपशाही आहे का? हा पूर्ण लोकांचा निर्णय आहे, हा तुमचा प्रश्न आहे, तुम्ही ठरवून दिलेली जबाबदारी आहे, तुम्ही सर्वांनी ज्येष्ठ मंडळींनी दिलेली जबाबदारी आहे एकावर की हे तू करायचं आणि ह्या भागातला विकास करून द्यायचा. परंतु एक चित्र वेगळं करायचं, दाखवायचं वेगळं. परंतु मला खात्री होती की माझ्या तालुक्यातली किंवा माझ्या पाटकुल मधली लोक हे काय दुधखुळी लोक नाही. तीन तीन पिढ्यांचा इतिहास आहे, हा नाता आहे या लोकांचं माझं. म्हणून हे असल्या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवणार नाही आणि कोणी विश्वासही ठेवत नाही. विश्वास न ठेवल्यामुळेच आज मोहोळ शहरामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त मतं पडून 11 नगरसेवक भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी निवडून आले. प्रत्येक ठिकाणी गेलं, कुठेही जावा, मोहोळमध्ये गेलं की मोहोळ अनगर, मोहोळ अनगर. आम्ही काय पाकिस्तानात राहतोय का? हे पाटकुल माझंच गाव आहे ना, माझ्या तालुक्यातलं गाव आहे, माझं गाव आहे, माझी लोक आहेत तिथं, माझी माणसं आहेत. माझं ना अनगरचं आणि पाटकुलकरांचं नातं वेगळं आहे. परंतु द्वेष निर्माण करायचा, प्रत्येक गोष्टीला द्वेष निर्माण करून राजकारण करायचं, आणि ही पद्धत त्या लोकांची. आजची जर परिस्थिती बघितली, एक भाऊ भाजपमध्ये आणि दुसरा भाऊ राष्ट्रवादीत आहे. म्हणजे तुझ्या घरातच एकी नसेल तिथे तू गावाला एकी कसं एकत्र कसं आणणार? हे कुटुंब कुटुंबामध्ये भांडण लावणारी माणसं आहेत. आज जर एखादा माणूस आता वाघमारे असेल, हा वाघमारे माझा मित्र आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा घराघरामध्ये भांडण लावण्याचं काम करतात बरं का पहिलवान. एखाद्याचं घर फोडायचं काम कोण करत असेल तर ही लोक करतात. त्याच्यामुळे आपल्याला आवर्जून मी सांगतोय, हे उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीला येणार, मी असं करतो तसं करतो हे करतो ते करतो, हे सोडून द्या. राजन पाटलांनी असं केलं, बाळराजे पाटलांनी असं केलं, राजेंद्र असं केलं, हे ना असं केलं, हे असलं चालू होणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा, आपल्याला विकासासोबत जायचं आहे. जो विकास करतोय त्याच्या सोबत जायचं आहे. जो आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी तरुणांना त्या ठिकाणी विकासात एक निर्माण करून देतोय त्याच्या सोबत आपल्याला जायचं आहे. त्याच्यामुळे आपण, मी जास्त न वेळ घेता, आपण सर्वजण एका जुटीनं एका ताकदीनं त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आपण उभं राहावं. आणि ह्या भागामध्ये आज खऱ्या अर्थानं जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी ताकद आपल्यासोबत आहे. रामदास भाईंनी सांगितल्या पद्धतीनं देवाभाऊची ताकद आपल्यासोबत आहे. आदरणीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब, जयाभाऊ यांची ताकद आपल्यासोबत आहे. आणि म्हणून करता अशा मोठ्या लोकांची, मंत्र्यांची, मुख्यमंत्र्यांची ताकद त्या ठिकाणी आपल्यासोबत असेल तर आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी विकासासाठी आज ह्यांनी आणले असतील 1 कोटी आला असेल, आणलं म्हणत नाही मी, तो निधी आलेला आहे, परंतु मी आपल्याला सांगतो त्यांचा निधी येऊ न येऊ, परंतु आपल्या भागासाठी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ह्या गावासाठी 10 ते 20 कोटीपेक्षा जास्त निधी आणण्याचं काम त्या ठिकाणी व्यासपीठावर बसलेल्या मान्यवर ह्यांच्या साक्षीने आपल्याला सांगतो की भविष्यामध्ये आपल्याला ते करायचं आणि ही जबाबदारी ह्या सर्वांची असणार आहे. मगाशी सज्जननी सांगितलं की ह्या भागातला विकास करत असताना अनेक प्रश्न असतील तर नक्कीच कुणीही त्या ठिकाणी प्रश्न घेऊन या, आपले प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण काम करू. आता मला सांगा, आपण इथं सगळे बसलोय, हा कार्यक्रम कुठला आहे? पाटकुलमध्ये एक साठेनगर मधला कार्यक्रम आहे. आता तो आलेला आहे, हा अनगरचा आहे, तो राहायला हित आहे. तो फक्त कशासाठी आला असेल? फक्त मी हित आलोय म्हणून तो भेट, बरोबर आहे का रे? मग आमची जर दहशत असली असती कशा हित आला असता? ते प्रेम आहे म्हणून आला ना इथं.
आता ह्या आलाय कुठून? टाकळीवरून आलाय विभागमध्ये. कशासाठी आलाय? प्रेम आहे म्हणून इथं आलाय. हे खोटं चित्र निर्माण करायचं. जे कुटुंब असतं, कुटुंब एक राहत असेल तर त्याच्यामध्ये कशी फळी पडेल, कशी ठिणगी निर्माण करता येईल, यासाठी ह्यांचा फक्त प्रयत्न सुरू असतो. परंतु मी आवर्जून त्यांना सांगतो, उद्या येतील, भाषण करतील, आमची तिघांची नावं घेतील, परंतु आवर्जून सांगतो, जोपर्यंत पाटकुलची लोक आमच्या सोबत आहेत तोपर्यंत कोणताही आम्हाला फरक पडत नाही. मी आवर्जून सांगतो, जोपर्यंत तुम्ही सोबत आहात तोपर्यंत ह्यांना कसंच आम्ही कमी पडत नाही. म्हणून येणारे आपण काळामध्ये आचारसंहिता कधीही लागू शकते. आपण सर्वांनी त्या ठिकाणी मोठ्या ताकदीनं भारतीय जनता पार्टी असेल, पाटील परिवार असेल, ह्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहावं. नक्कीच पुढच्या काळामध्ये आपली भेट होत राहील इलेक्शन आहे म्हणल्यानंतर. परंतु ह्या भागामध्ये रामदास भाई, मी आवर्जून सांगतो आपल्याला, ह्या भागामध्ये आपलं थोडंसं जास्त लक्ष असलं पाहिजे, कारण ही अतिशय प्रामाणिकपणे पाटकुलची लोक प्रेम करणारे लोक आहेत. आपण सुद्धा त्याच पद्धतीनं ह्यांना सुद्धा आपण देणार आहोत. त्याच पद्धतीनं भविष्य काळामध्ये सुद्धा जे आज 3 पिढ्यांचं नातं हे आजपर्यंत आपण टिकवत आलोय, भविष्य काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी राहिलं पाहिजे, हे अशी मी आपल्याकडून आशा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी कार्यक्रमाला रामदासभाईंच्या स्वखर्चातून आणि तात्यांच्या निधीतून त्या ठिकाणी आरो प्लांट आणि वापरायला पाणी रामदासभाईंना दिलं त्या भागासाठी, त्याबद्दल मी रामदासभाईंचं सुद्धा त्या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मला बोलवलं उद्घाटनासाठी, त्याबद्दल मी सुद्धा आपलं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अण्णाभाऊ साठे नगरमध्ये या तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार यशवंत तात्या माने यांच्या निधीतून फिल्टरयुक्त पाणी आरो प्लॅन्टचं उद्घाटन आणि या तालुक्याचे तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय अजिंक्यराणा पाटील यांच्या माध्यमातून बोरवेलचं उद्घाटन लोकार्पण सोहळा आजच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आवर्जून आपल्या विनंतीस मान देऊन अजिंक्यराणा पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर आपल्या पाटकुलगावचे ज्येष्ठ आडेगावकर सर, दत्तात्रय दादा वशेकर, सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब वशेकर, या ठिकाणी नजीक मित्राचे हिंद केसरी पैलवान आपले मित्र समाधान पाटील, आपल्या भाजपाचे निष्ठावंत नेते सुरेश बापू, माजी सरपंच विजय वशेकर सर, देशमुख सर, अनिल सातपुते मान्ना, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी सरपंच दिलीप नाना, या ठिकाणी उपस्थित असलेले आकाश ढोणे, सज्जन लोंढे, अण्णा लोंढे, भाऊ साठे, अण्णाभाऊ साठे मित्रमंडळातील सर्वच तरुण सहकारी रावसाहेब या ठिकाणी आज उद्घाटन करत असताना पाण्याचा प्रश्न आपल्या माध्यमातून गेल्या 1-1.5 महिन्यापासूनच संपलेला होता, परंतु काही कारणास्तव आरो प्लॅन्टचं काम राहिल्यामुळं आपण हा कार्यक्रमाचं उद्घाटन आज या ठिकाणी ठेवलेलं आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, माता भगिनी आपल्या या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, तरुण सहकारी मित्र, आज ह्या पाण्याच्या लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढंच आपल्याला बोलू इच्छितो की पाटकुलमध्ये अनेक दिवसापासून पाण्याचा प्रश्न या ठिकाणी उद्भवत असताना अनेक पाठीमागच्या काळामध्ये ज्या ज्या वेळी दुष्काळ पडला त्या त्यावेळेस आम्ही आमच्या माध्यमातून या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु काल परवाच्या एका कार्यक्रमामध्ये निवडणूक डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी रामदास चौरे बोर पाडून देतात अशा प्रकारच्या टीका टिप्पणी झाली असताना मी एवढंच त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही ज्या कामं केलेले आहेत त्याच्यापेक्षा 100 पटीनं या तालुक्याचे नेते आदरणीय राजन मालक यशवंत तात्याच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आपण बघितलेले आणि अजून सुद्धा आमदारकीला 1.5 वर्ष होत आलं. 1.5 वर्षामध्ये या ठिकाणी यशवंत तात्याच्या माध्यमातून कामं चाललेली ते अजून सुद्धा तेच आपण नारळ फोडतोय आणि कामं चालूच आहेत. या आपण त्या पंढरपूर रस्त्याला जर गेला, जुना पंढरपूर कोण रस्ता असेल, औंढीचा रस्ता असेल, या ठिकाणी आपला चेहरा दिसेल अशा पद्धतीची यशवंत तात्या माने यांच्या माध्यमातून आता सुद्धा कामं चालू आहेत. बरेचशी विकास कामं त्या ठिकाणी वर्क ऑर्डर झालेल्या होत्या, आता त्याच्या ते कॉन्ट्रॅक्टर कामं करतायत. परंतु या ठिकाणी परवा 1 कोटी 90 लाख रुपयाचा असा भला मोठा निधी आणला का काय, असं या गावाचं पाक सोन्यासारखं सोन्यानं मडवलं का काय, अशा पद्धतीची वाहवा या ठिकाणी केली. परंतु रावसाहेब आणि या स्टेजवरची या गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत, यांनी मी परवा सुद्धा या परवाच्या कार्यक्रमात बोलून गेलो की रावसाहेब आपल्या या गावातील ज्येष्ठ मंडळींनी कधी यांना मान सन्मान न मिळाला तर चालेल, बरीचशी मंडळी आहेत की आपण काम करत राहायचं, प्रत्येक गोष्टीत त्या ठिकाणी श्रेय घ्यायचं, एक रस्ता केला की त्याची चार चारदा पूजन करायची, अशी पद्धत आपल्या पार्टीमध्ये नाही, आपल्या पक्षामध्ये नाहीये. परंतु आम्ही परवा आडेगावकर सरला सुद्धा 3-4 महिन्यापूर्वी सांगितले, सुनील त्यांना सांगितलं होतं की त्या ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते सुद्धा आपण मळ्यामध्ये सुद्धा कॉन्क्रीट रस्ते केलेत, फुलं बांधलेत, त्याचा साधा नारळ सुद्धा आपण रावसाहेब फोडला नाही. परंतु या ठिकाणी टीका टिप्पणी करत असताना आपण इलेक्शन समोर आहे म्हणून ही सगळ्या गोष्टी करत नाही. आदरणीय राजन मालकाची शिकवण आपल्याला आहे, आदरणीय बाळराजे पाटलांची असेल, अजिंक्य राणा पाटलांची असेल, या सगळ्या गोष्टी आपण राजकारण समाजकारण करत असताना पहिल्यांदा आपण त्या ठिकाणी कुठल्याही आपण 2 रुपयाच्या लालचीपणा आपल्या पार्टीमध्ये असे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत की पैशाला बळबळून कुठल्या कामाला हे करून नाही करणार आहे. काही लोकांचं असं आहे की काम, त्यातनं पैसा, त्यातनं त्याचा प्रपंच, असा एकही आमच्यात माणूस दाखवा की त्या इलेक्शनमध्ये आहे आणि त्याचा प्रपंच मोठा करण्यासाठी तो प्रयत्न करत नाही. समाजासाठी झटणारे कार्यकर्ते आदरणीय राजन मालकांनी या ठिकाणी या तालुक्यामध्ये निर्माण केलेले आहेत. म्हणून आज आपल्याला ह्या अण्णाभाऊ साठे नगरमधल्या माझ्या माता भगिनींना सुद्धा विनंती करायची आहे की ह्या राज्यामध्ये देशामध्ये भाजपाचं सरकार आहे आणि आपल्याला भाजपच्या सरकारामध्ये या ठिकाणी कोणी कितीही वल्गना केल्या, मी हे आणतो ते आणतो, इथून पुढच्या काळामध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपल्याला भाजप पाहिजे आणि भाजपच आपल्या भागाचा, गल्लीचा, वस्तीचा, वाडीचा, पाण्याचा, विजेचा, जे काय आरोग्याचा प्रश्न असेल ते सोडवण्याचं काम कोण करणार असेल तर भारतीय जनता पार्टी या ठिकाणी काम करणार आहे. आणि या राजन मालक या तालुक्याचं नेतृत्व म्हणून त्यांच्या आतापर्यंतच्या काळामध्ये पाटकुलसाठी राजन मालकांना भरपूर दिलेला आहे. परंतु इतके दिवस थोड्याशा काय आपल्याला अडचणी होत्या, परंतु आता त्याच्यापेक्षाही अधिकच भाजपची ताकद आपल्या बरोबर आहे. त्यामुळे आपल्या माग देवाभाऊ असल्यामुळं त्यामुळं आता राजन मालक सांगतील तीच ह्या तालुक्याची दिशा आणि दिशा असणार आहे आणि विकासाची दिशा राजन मालक ठरवेल त्या पद्धतीनेच होणार आहे. त्यामुळं माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांना सुद्धा माझं सांगणं आहे, माझ्या परीनं मी आज तुम्हाला ह्या स्टेजवर शब्द देतो, माझ्यासोबत जे आज आहेत ज्येष्ठ असतील, तरुण सहकारी असतील, त्यांना रावसाहेबांचा समोर शब्द देतो की त्यांना कुठल्याही प्रकारची माझ्याकडून हे होणार नाही. त्यांचा एक लहान भाऊ, मोठा भाऊ म्हणून मी त्यांच्या पाठीशी माझी जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांच्या सुखादुखामध्ये असेल, त्याच्या प्रपंचाच्या अडचणीत असेल, सगळ्या बरोबर तन मन धनाने मी तुमच्या सोबत असणार आहे. मी येत्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आदरणीय मालकांनी मला उमेदवारी दिल्यानंतर मला देऊ अन्यथा अजून कोण आपल्याला राजन मालक जे उमेदवार देतील त्या उमेदवाराच्या पाठीमागे आपण 100% या पाटकुलची जनता साथ देईल अशा प्रकारची अपेक्षा करतो. विकासाची गोष्ट या ठिकाणी आपल्या नेत्यावर सोडा. 4 दिवस येऊन कोण काय बोलत असेल त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुम्हाला जे पाहिजे ते त्याच्यापेक्षा 10 पट अधिक देण्याचं काम 100% येणाऱ्या काळामध्ये आपण केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचे आपल्याला शब्द देतो. या ठिकाणी जास्त न बोलता या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या अण्णाभाऊ साठे नगरमधल्या सर्व तरुण ज्येष्ठ मंडळींनी केला, त्यांचे या ठिकाणी कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.